आहेत, बनसोडे साहेब सत्तेमध्ये आहेत म्हणून त्याच्यामुळं सर्व ह्या उदगीर समाज, उदगीरच्या गोर बंजारा समाजाच्या वतीने नव्हे, महाराष्ट्राच्या वतीने या इथे मला एक गोष्ट सांगायचं आहे, कारण की हा गोर बंजारा समाज ऊस तोडतोय. मुंबई पुण्यामध्ये जाऊन बघा, अरे फुटपाथावर झोपणारा हा समाज मिळेल, पण या समाजाचा एक काळ असा होता, या देशाला पालन पोषण करण्याचं काम या समाजाने केलंय. वसंतराव नाईक साहेबांनी एवढं मोठं काम केलंय, वसंतराव नाईक साहेबांनी एवढं मोठं काम केलंय. इंदिरा गांधी प्रधानमंत्री होत्या, जेव्हा या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ होता, शनिवारवाड्यामध्ये सभा घेऊन वसंतराव नाईक साहेबांनी भारत देशातील सर्व मुख्यमंत्री पुण्यामध्ये शनिवारवाड्यामध्ये उपस्थित होते. पण एकमेव वसंतराव नाईक साहेब उठून बोलतात, अरे दोन वर्षाची संधी द्या म्हणे, दोन वर्षाची. या महाराष्ट्रालाच काय, जर भारत देशाला अन्नधान्य सोय पूर्ण केलं, याच शनिवारवाड्यामध्ये, याच पुण्यामध्ये मला जाहीरपणे फाशी द्या. अरे या गोरगरीब जनतेसाठी स्वतःची जीवाची पर्वा न करता वसंतराव नाईक साहेबांनी मी फासावर चढण्यासाठी तयार आहे म्हणे. पण ज्या समाजातून वसंतराव नाईक साहेब जन्माला आले, त्याच समाजाचा आज हा समाज ऊस तोडणीसाठी जातोय. म्हणून आमची मागणी आहे तुमच्याकडे, दोन हजार एकोणीस पासून गोर सेनेच्या माध्यमातून गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संजय भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आम्हाला आरक्षण आरक्षण आहे तीन पर्सेंट, व्हीजेएनटी मध्ये हा समाज येतोय, जाती येत्या चौदा, पण त्याच्यामध्ये जो समाज येत नाही, जो उच्चवर्णीय समाज आहे, या गोर बंजारा समाजामध्ये व्हीजेएनटी मध्ये घुसखोरी करतोय. याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन करतोय. आमची मागणी आहे की एस आय टी लागू झाली पाहिजे. जे बोगस घुसखोरी या समाजामध्ये चालू आहे ही कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. बनसोडे साहेबांना बनसोडे साहेबांना सांगायचंय, आम्ही महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत पंचवीस ते तीस आंदोलन केले साहेब, पण एकही आमच्या या समाजाच्या मागण्या पूर्ण होत नाहीये. अडीच लाख बोगस घुसखोरी झाले. एक तर या बंजारा समाजातील मुलगा डॉक्टर बनला असता, कोणी कलेक्टर बनला असता, कोणी इंजिनियर बनला असता, कोणी तलाठी बनला असता, ग्रामसेवक बनला असता. पण आम्ही जेव्हा लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय, माझ्यावर तीनशे सात सारखे हाफ मर्डर सारखे गुन्हे दाखल झालेले आहेत. हे का होतं असं? आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, आमच्या समाजासाठी लढतोय. पण भाईयो, તમારે મુંડાન સદગુરુ સેવાભાયા સોગન ખાન કેરો છો, जामनेर तालुका जळगाव जिल्हा में आंदोलन किदे चाबा, ये बोगस घुसखोरी थांबी चाय, मारे पर तीनशे सात रो गुन्हो दाखल चा हाफ मर्डर रो. भाईयो, सेवाभाया सोगन खान केरो छु, हाफ मर्डर गुन्हो कोणे सवार मर्डर बी जर गुन्हो दाखल है गो, अरे होटो सरके छे हम मरे त्या सर भाईयो समाज सारो येरे सारो तमेन विनंती छे आपणे.